गावातले घर शांत असते, पण आत एक वेगळीच उष्णता पसरलेली आहे. तीन भाऊ, त्यांचे कुटुंब, संपत्ती आणि शेती यांमध्ये आनंदाचे क्षण. पण त्या रात्री काहीतरी वेगळं घडणार आहे. अंधारात खोलीत श्वास चढलेले, हृदय धडधडत असलेले दोघे जवळ येतात, पण अंतर राखून एकमेकांशी शांत खेळ खेळतात. हळूहळू जवळीक आणि दूर. तीन भाऊ, त्यांच्या बायका, मुलं, सासू सासरे आणि आनंद. मी सुमन, माधवची बायको. पहाटे चार वाजताच माझा दिवस सुरू होतो. अंगण झाडणं, शेणपाणी, गोठ्यात गुरांना चारा, मग स्वयंपाकघरात चहा. साडी नीट नेसलेली, केस वेणीमध्ये, पण शरीर थकलेलं असलं तरी मन समाधानी असायचं. सासूबाई, यशोदाबाई सकाळीच सगळ्यांवर नजर ठेवायच्या. पूजाच्या नवऱ्याला सरकारी नोकरी आहे हो, हा विषय त्यांना फार अभिमानाचा. पूजा आमची नणंद, काही दिवसांपूर्वीच लग्न झालेलं. ती माहेरी येणार होती म्हणे. तिचा नवरा अमोलही येणार, काही दिवस थांबणार. दिवस कसा तरी सरत होता. मुलांना शाळेला घालवणं, घर आवरणं, दुपारी थोडी झोप, पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक, रात्री जेवण, भांडी आणि मग थकलेलं शरीर. माधव संध्याकाळी घरी यायचा तेव्हा त्याच्या चालण्यातच थकवा उतरलेला असायचा. दिवसभर उन्हात राबलेलं शरीर. पण मला पाहताच त्याच्या नजरेत हलकीशी चमक यायची. मी त्याच्यासमोर चहा ठेवताना मुद्दाम वाकायचे. साडीचा पदर सावरताना त्याला माझी जवळीक जाणवायची. तो काहीच बोलायचा नाही, पण त्याचा श्वास थोडासा खोल व्हायचा आणि मला कळायचं, तो माझ्याकडे ओढ घेतोय. रात्री सगळं घर झोपल्यावर आमचा वेळ सुरू व्हायचा. मी त्याच्या पाठीमागे उभी राहून त्याच्या खांद्यावर हात ठेवायचे. बोटांचा हलका दाब, मानेवरून पाठीकडे सरकणारा स्पर्श. हळूहळू त्याचा सगळा थकवा विरघळू लागायचा. तो डोळे मिटायचा, जणू माझ्या स्पर्शात विसावा शोधत होता. तो मला जवळ ओढायचा तेव्हा माझ्या अंगात वेगळीच ऊब पसरायची. त्याच्या छातीत डोकं टेकून बसताना मला त्याच्या हृदयाचे ठोके जाणवायचे. सुरुवातीला वेगवान, मग शांत. माझी जवळीक, माझं अस्तित्व, माझा मूक प्रतिसाद, हे सगळं त्याच्यासाठी शब्दांपेक्षा जास्त बोलकं होतं. त्या रात्री आमच्यात घडलेलं काही सांगण्यासारखं नव्हतं, पण जाणवण्यासारखं खूप काही होतं. सकाळी उठताना त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून मला कळायचं, त्याचा थकवा मी घेतला आहे आणि त्याने मला आपुलकीने भरून टाकला आहे. पण त्या दिवशी सकाळी फोन आला, पूजाचा. दुसऱ्या दिवशी अंगणात गाडी थांबली. पूजा हसत आत आली, मागोमाग अमोल. पहिल्याच नजरेत तो वेगळा वाटला. स्वच्छ कपडे, नीटनेटका, आत्मविश्वास चेहऱ्यावर. मी साडीचा पदर नीट करत चहा घेऊन गेले. तो कप घेताना क्षणभर माझ्याकडे पाहत राहिला. ती नजर थांबलेली. माझे ओले केस खांद्यावरून पुढे आले होते. मी सहजच हाताने मागे सारले. तेवढ्यात त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच हालचाल दिसली, जणू काही मनात विचार उसळून परत दडपला.
सासूबाई त्याचं कौतुक करत होत्या. सरकारी नोकरी आहे म्हणे, आपली पूजा नशीबवान. माधवला दुसऱ्या दिवशी कृषी कार्यक्रमासाठी बाहेर जायचं होतं. रात्री झोपताना त्याने मला जवळ घेतलं. काही दिवस नाही येणार, काळजी घे. त्याच्या स्पर्शात नेहमीसारखंच प्रेम होतं. मला माहीत नव्हतं त्याच्या गैरहजेरीत माझं मन इतकं अस्वस्थ होणार आहे. त्या दिवशी घरात पाहुण्यांची लगबग जास्त होती, पण माझ्या मनात मात्र वेगळीच शांत अस्वस्थता होती. मी स्वयंपाकघरात काम करत असताना त्याची पावलंच हमा मागे मागे फिरत असल्याची जाणीव होत होती. तो काही बोलत नव्हता, पण प्रत्येक वेळी मी वळले की त्याची नजर आधीच माझ्यावर स्थिर असायची, जणू काही पाहण्याचा बहाणा शोधत होता. चहा करताना वाफ उठली आणि मी सहजच पदराने कपाळावरचा घाम पुसला. त्या क्षणी त्याने नजर दुसरीकडे वळवली, पण उशिरा. माझ्या हालचाली, चालण्याची लय, साडीचा हलका आवाज, हे सगळं त्याला अस्वस्थ करत होतं, हे मला स्पष्ट जाणवत होतं. मी मुद्दामच काही वेळ स्वयंपाकघरात थांबले. शांततेत फक्त भांड्यांचा आवाज आणि आमचा श्वास. वहिनी, तो काहीतरी बोलणार होता, पण शब्द अर्ध्यातच थांबले. मी फक्त हसले. त्या हसण्यात प्रश्न नव्हता, उत्तरही नव्हतं, फक्त एक सूचक जाणीव होती. त्या क्षणानंतर घरात सगळं पूर्वीसारखं दिसत होतं.
पण आमच्यात काहीतरी नवं, न बोललेलं निर्माण झालं होतं आणि तेच सगळ्यात जास्त धोकादायक होतं. माधव गेल्यानंतर घरात सगळं तसंच होतं, पण माझ्यासाठी काहीतरी बदललं होतं. रात्री जेवणानंतर सगळे टीव्ही समोर. मी झोपायच्या आधी सावरायला बाथरूममध्ये गेले. दरवाजा अर्धवट उघडाच राहिला. मी केस मोकळे सोडले. ओले केस पाठीवर पसरले.
आरशात पाहताच मागे हालचाल जाणवली. अमोल. तो थांबला. तो थोडा जवळ आला, पण अजून स्पर्श झाला नाही. माझा पदर खांद्यावरून हलका सरकला. मी लगेच सावरला नाही. त्याचा श्वास खोलला, डोळे गडद. हे बरोबर नाही, मी फक्त हळूच म्हणाले. तो हसला नाही, फक्त नजर खाली गेली आणि पुन्हा वर आली. काही क्षण आम्ही तसेच उभे राहिलो. जवळीक आणि थांबवण्याचा खेळ. हळूहळू उष्णता वाढायची, पण डिस्टन्स कायम. त्याच्या डोळ्यांत आकर्षण, दडलेली इच्छा आणि शब्दांशिवाय जाणवणारी रोमांचकता जाणवली. माझ्या अंगावर ऊब पसरली. हृदय जोरात धडधडू लागलं. त्या रात्री काहीही घडलं नाही. फक्त उपस्थिती, नजरा, स्पर्शाची शक्यता आणि ताण. पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठताना त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून मला उमजलं, ही ओढ हळूहळू प्रेमाची कुस्ती आणि जवळीक फक्त शब्दांमधून नव्हे, तर मनातूनही जाणवते.
नजर वळवायचा प्रयत्न केला, पण जमलं नाही. त्याच्या डोळ्यात कुतूहल, ओढ, गोंधळ सगळं एकत्र होतं. वहिनी, फक्त एवढंच. त्या क्षणी शब्द कमी पडले.
हवेची जडता वाढली. त्या रात्री तो हट्ट धरून माझ्याच खोलीत झोपला. इथेच जागा आहे, तो सहज सगळ्यांसमोर सांगून गेला. पण अंधारात आम्ही दोघे वेगळ्या दिशेने पडलो. झोप कुणालाच लागत नव्हती. खोली शांत होती, पण हवा गरम आणि मनात उष्णता हळूहळू वाढत होती. मी हळूहळू साडीचा पदर सैल केला. ओले थेंब खांद्यावरून खाली सरकले.
श्वास जड झाला, हृदय जोरात धडधडत होतं. त्याच्या उपस्थितीची जाणीव अंगावरून जाणवत होती. तो वारंवार वळून पाहत होता. दडपलेली इच्छा, जवळ येण्याची ओढ डोळ्यांत स्पष्ट दिसत होती. मी हळूहळू त्याच्याकडे सरकलो. तोही थोड्या अंतराने पुढे आला. हे अंतर कमी जास्त होणं, हा खेळ आमच्या दोघांमध्ये प्रेमाची कुस्ती होती.
जवळ येण्याची तीव्र इच्छा आणि थांबवण्याचा नियंत्रित खेळ. माझा हात हलकेच त्याच्या बाजूला सरकला. त्याने श्वास नियंत्रित करून मला जवळ ओढले. मी थोडी बाजूला सावरली. प्रत्येक हलके स्पर्श, प्रत्येक हलकी हालचाल हृदयाच्या ठोक्यांसारखा अनुभव देत होती. आम्ही गप्प राहून पण पूर्णपणे जागृत होतो. नजरेतून, शरीराच्या हालचालीतून, स्पर्शातून संवाद चालू होता. हात एकमेकांच्या जवळ पण अजूनही अंतर ठेवत, शरीर जवळ पण थोडं अंतर. हीच ती कुस्ती होती, ज्यात उष्णता, उत्सुकता आणि जवळीक एकत्र मिसळलेली होती. श्वास जड झाला, हृदय धडधडत होतं.
मी त्याच्याकडे झुकले. तोही हलके वाकला. जवळीक आणि दूर जाण्याचा खेळ इतका तीव्र झाला की आम्ही शब्द न बोलतासुद्धा एकमेकांना समजत होतो. हळूहळू उष्णता वाढली, हृदयाची ठोके ताणलेले, श्वासांचा ताल जुळला आणि त्या शांत अंधारात प्रेमाची कुस्ती खूप जिवंत झाली. त्याच्या छातीत डोकं टेकवताना त्याचा श्वास माझ्या कानाजवळ जाणवत होता.
मी हळूहळू त्याच्याकडे झुकत होते. तोही जवळ येत होता. हे जवळीक आणि ओढ अशा हळूवार प्रेमभावनांनी भरले होते की खोलीतली शांतता एक प्रकारची उष्णता आणि उत्सुकतेने भरली होती. प्रत्येक हलके स्पर्श, प्रत्येक नजर भिडणे, प्रत्येक हृदयाची ठोके हळूहळू उत्सुकता वाढवत होती. त्या रात्री आमच्यातील प्रेमाची कुस्ती, जवळीक आणि नियंत्रित प्रेमभावना
इतकी तीव्र होती की ती शांत पण अविस्मरणीय अनुभव बनली. आम्ही जणू शब्दांशिवाय फक्त शरीराच्या हलक्या हालचालींनी, श्वासाच्या तालाने, नजरेच्या संवादाने एकमेकांशी जोडलेलो होतो. लांबी आणि जवळीक यांचा खेळ, जवळ येण्याची आणि दूर जाण्याची कुस्ती, उत्सुकता आणि हृदयाचे ठोके इतके स्पष्ट होती की ती चित्रपटासारखा आणि मोहक अनुभव
देत होती. काही दिवस असेच गेले. न बोललेली ओढ, टाळलेली नजर, पण मनाच्या आत एक गडद, हलकी उष्णता कायम होती.
प्रत्येक सकाळी आणि संध्याकाळी मी त्याचा विचार करत असे आणि त्याच्याशी असलेल्या जवळीकची आठवण मला हळूहळू हृदयाच्या ठोक्यांतून जाणवत होती. मग पूजा आणि अमोल परत गेले.
पण मन अजून हलके हलके धडधडत होते. मी अंथरुणावर बसून त्याच्या आठवणींत हरवत होते. त्याचा श्वास कानाजवळ जाणवला होता, हलके हात स्पर्श करत होते आणि त्या क्षणातील उष्णतेची स्मृती अजून जिवंत होती. माधव परत आला. त्याला पाहताच मन शांत झालं, पण एका वेगळ्या प्रकारची उष्णता अंगावरून जाणवली.
त्याच्याकडे झुकताना त्याच्या डोळ्यांतून उमटणारी ती जवळीक, त्याची हलकी स्पर्शाची तयारी आणि हळूहळू वाढत जाणारी ओढ, सगळं सायलंट पण तीव्र अनुभव देत होतं. त्या अनुभवाने मला एक गोष्ट शिकवली. आकर्षण क्षणिक असतं, पण जेव्हा तो सांभाळलेले आणि हळुवार असतो, तेव्हा तो मनात खोलवर उतरतो.
कुटुंब, नाती आणि विश्वास यांची किंमत फार मोठी असते, पण त्या प्रेमाच्या कुस्तीचा हळूहळू वाढणारा स्पर्श आणि नजरेतून जाणारा संवादही मनाला गहिरे आनंद देतो. सोनगावचं घर पुन्हा हसतं झालं, हळूहळू उष्णतेने भरलेलं, आणि माझं मनही त्या नजरेत, त्या हळूवार ओढीत हरवत एक सुंदर संतुलित आनंदात डुबणाऱ्या भावना अनुभवत होतं.
त्या रात्रीच्या स्मृती, हळुवार जवळीक आणि प्रेमाची कुस्ती, शांत पण तीव्र अनुभव अजूनही माझ्या हृदयात जागृत होती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि यापेक्षाही एटीन प्लस कथांचा आस्वाद घेण्यासाठी आपल्या मनातल्या भावना Telegram Channel ला नक्की फॉलो करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे.